तीच तीच पनीरची भाजी खाऊन खूप कंटाळा आला होता, म्हणून मी दुसऱ्या पद्धतीने जरा ट्राय केली. खूप मस्त झाली होती आणि घरच्यांना तर खूप आवडली. ते सारखे डिमांड करायला लागले, जेव्हा जेव्हा करशील ना तर याच पद्धतीने करायची. चला मग मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. इथे मी paneer फ्राय करून घेत आहे. जर तुम्हाला आवडत नसेल ना तर तुम्ही फ्राय करून नाही घेतलं तरी चालेल. आणि हे paneer मी घरी बनवलेलं आहे. जर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. paneer फ्राय करून झालं आहे आणि आता हे आपण बाजूला काढून ठेवूयात. पाण्यामध्ये नाही टाकलं तरी चालेल, कारण की घरी बनवलेलं paneer असं सॉफ्ट राहतं. आता याच कढईमध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. त्यामध्ये सात ते आठ काजू, दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या. आता हे चांगलं तेलात फ्राय करून घेऊ. त्यातील जो कच्चापणा निघून जातो, त्यामुळे पनीरची भाजीची चव खूप भारी येते. ही एक टिप तुम्ही इथे नक्की फॉलो करा. कांदा आणि काजू फ्राय झालेले, आता याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि पाणी टाकून याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे पाहू शकता अशा प्रकारे पेस्ट तयार करून घ्यायची आणि त्याच भांड्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी करून घेऊयात. तर इथे मी दोन टोमॅटो घेतले आहेत बारीक आकाराचे, याची आपण प्युरी करूयात. इथे मी paneertikkamasala घेतला आहे. जर तुमच्याकडे paneer बटर मसाला असेल किंवा कोणताही असेल ना तर तुम्ही वापरू शकता. तर इथे मी एक पॅक घेतला आहे आणि ते आपल्याला दुधामध्ये मिक्स करायचं नाही आहे, पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. दुधामध्ये मला नाही आवडत आणि दुधाचं पदार्थ आहे तर दुधासोबतच मिक्स करून जर करायचं असेल ना तर त्याची टेस्ट वेगळीच लागते कधीकधी. तर तुम्ही या प्रकारे करून बघा, टेस्ट खूप छान लागते. पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि हा मसाला आपल्याला पाच मिनिट बाजूला ठेवायचा आहे, तोपर्यंत तो छान फुलतो. जर तुम्हाला माझी ही ट्रिक आवडली असेल ना तर मला नक्की सांगा. की तेल छान गरम झालंय. आता यामध्ये जे आपण पहिलं वाटण तयार केलं होतं ते टाकू. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आणि त्यामध्ये आता टोमॅटोची प्युरी टाकूयात. टोमॅटोची प्युरी टाकल्यानंतर सुद्धा त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. त्यातील जो कच्चापणा आहे ना तो निघून जातो आणि खायला भाजी खूप छान लागते. आता जो आपण मसाला इन्स्टंट मसाला तयार करून ठेवला होता बाज बाजूला तो टाकू आणि त्याला मिक्स करून घेऊ. तेल सुटेपर्यंत आपल्याला मस्त परतून घ्यायचे. भाजीमध्ये थोडंसं पाणी घालूयात. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकले आणि थोडंसं मीठ टाकून घेऊयात, याने चवसुद्धा छान येते.
इथे छान मिक्स करून घेऊ आणि आता आपण यामध्ये paneer टाकूयात. paneer जे फ्राय करून घेतले होते त्याचे छोटे छोटे पीस केले होते, आता हे आप भाजीमध्ये टाकून घेऊयात आणि एक ते दोन मिनिट कमी गॅसवरती ठेवायची आहे. आणि या भाजीला मस्त अशी टेस्ट येते paneer टाकल्यानंतर आणि याला तेलसुद्धा छान सुटतं. तुम्ही बघू शकतात ही भाजी किती छान झालेली आहे. याच प्रकारे तुम्ही नक्की करून पहा, ही भाजी खूप छान होते. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात न्यू व्हिडिओमध्ये. Bye bye.